हॅलो हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडकी बहिणाचे पैसे येण्याकरिता तुम्हाला आता हे कागदपत्र जमा करायचे आहे. हे कोणकोणते कागदपत्र आहे हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. आणि नेमकं कुठलं खातं तुम्हाला काढायचं आहे आणि तुम्ही मागं खातं कोणतं काढलं होतं, तुम्हाला त्यात पैसे आले की नाही हे मला माहीत नाही. मात्र आता तुम्ही हा माझा नवीन व्हिडिओ बघत आहे आणि यापुढे तुम्हाला लाडकी बहिणाचे जे पैसे आता टाकणार आहेत ते तुमच्या खात्यात यायला पाहिजे, याच्याकरिता आपण प्रयत्न करूया. तर सर्वात प्रथम मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, आपले जे मुख्यमंत्री आहेत हे नवीन आलेले आहेत, माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनलेले आहेत. तर यांनी आता लाडकी बहिणांना एकवीसशे रुपये हा हप्ता टाकण्यास सुरुवात केलेली आहे. काही जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आता लगेच तुमच्या जिल्ह्यापर्यंतसुद्धा हे पैसे टाकण्यात येतील. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची जे हा सहावा हप्ता आहे हा लगेच तुमच्या खात्यात पडेल. मात्र तुमचे जर कागदपत्रे ते व्यवस्थित जर नसेल तर हे पैसे तुमच्या खात्यात येणार नाही. तर नेमकं तुम्हाला आता काय करायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम आपलं जे तुम्ही खातं काढलेलं आहे, ज्या खात्यात लाडक्या बहिणीचे पैसे येतील असं तुम्हाला वाटतं, तर सर्वात पहिले त्या खात्याचं तुम्ही चेक करा की त्याला तुमचं आधार कार्ड जोडलेलं आहे की नाही. सर्वात पहिलं काम तुम्हाला हे करायचं की आपला जो खाता आहे त्या खात्याला आधार कार्ड जोडून आहे की नाही हे तुम्हाला पहिले चेक करायचं आहे. आणि जर तुमचं आधार कार्ड बँक खात्याला जोडलेलं नसेल तर तात्काळ तुरंत तुम्हाला हे आधार कार्ड तुमच्या बँकशी जोडायचं आहे. आणि जर तुम्ही खातंच जर काढलं नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे खातं काढून घ्यायचं आहे. तर खातं कोणतं काढायचं हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला कमी वेळात तर खातं मिळेल व तुमचा खाता नंबरसुद्धा एकाच दिवसात तुम्हाला मिळणार आहे व तुमचं आधार कार्डसुद्धा त्याच्यात जोडला जाणार आहे. आणि नंबर दोनवर येतो मित्रांनो, तुमच्या खात्याशी डी बी टी करून असणं खूपच गरजेचं आहे. आता डी बी टी म्हणजे काय, तर direct benefit transfer. Direct benefit transfer म्हणजे काय असतं, तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या अंतर्गत जेवढे पण योजनाचे पैसे आहेत जे सरकारकडून प्रोव्हाइड होतात, जे गव्हर्नमेंटचे पैसे असतात, जसे की लाडकी बहिणाचे झाले, घरकुलचे झाले, असे बरेच काही जे मातृत्व वंदनचे किंवा जे पगार असते किंवा जे जेवढे पण योजनाचे पैसे आहेत हे त्या खात्यात डी बी टीद्वारे येत असते. तर जर तुमच्या खात्याला डी बी टी जर करून नसेल तर तुम्हाला लाडकी बहिणाचे पैसे अजिबात येणार नाही, हे तुम्हाला इथे लक्षात घ्यायचं आहे. म्हणून सर्वात प्रथम तुम्हाला डी बी टी करून घेणे आवश्यक आहे. तर तुमच्या खात्याला डी बी टी आहे की नाही हे तुम्हाला लवकरच तपासायचं आहे. आता मित्रांनो, जर तुमचं डी बी टी पण करून असेल किंवा तुम्ही खाता जोडून असेल किंवा सर्व असेल तर तुम्हाला निश्चित राहायचं आहे, काऊन की आता तुमचा खाता हे रेडी झालेलं आहे पैसे येण्याकरिता. म्हणजे तुम्हाला लवकरच आता लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात येतील. जसे एकवीसशे रुपये टाकतील तसे तुमच्या ते खात्यात येतील, काऊन की तुमचं सर्व रेडी असणार आहे. हे जेव्हा तुम्ही करून घ्याल, सर्वात पहिलं म्हणजे आधार कार्ड जोडून असणं खात्याला, दुसरं म्हणजे इथं डी बी टी करून असणं. डी बी टी जेव्हा तुम्ही करून घ्याल तेव्हा तुमच्या खात्यात पैसे नक्की येणार. तर हे तुम्ही एकदा तपासून घ्याल तपासून घ्या. मित्रांनो, आता आपण बघूया की कोणतं असं खातं राहील जे तुम्हाला कमी वेळात म्हणजे काढून देण्यात येईल. ते म्हणजे आपलं आहे इंडिया पोस्टचं खातं, I P बीचं खातं. इंडिया पोस्ट ऑफिसचं हे एक असं खातं आहे जे तुम्हाला एका दिवसात म्हणजे तुम्हाला हा पाच ते दहा मिनिटात हे खातं निघते मित्रांनो. आणि या खात्याअंतर्गत तुम्हाला एकाच दिवसात इथे खातं नंबर भेटणार आहे आणि हे दोनशे ते तीनशे रुपयात हे खातं निघत असते. या खात्यावर तुम्हाला डी बी टीसुद्धा लगेच करून मिळतं. तुम्हाला तिथे सांगायचं आहे त्यांना, बघा इथे लिहूनसुद्धा आहे receive D B T directly in your accounts, असं तुम्ही यात करू शकता. आणि हे तुम्हाला म्हणजे या खात्यावर तुम्ही फोनपे वगैरे पण ओपन करू शकता आणि यात तुमचे जे बेनिफिशियरी आहे म्हणजे जे अमाऊंट आहे हे लगेच खात्यात येईल. जसे की ते सरकारी योजनेचे जेवढे पण पैसे असतील तुमच्या नावावरती ते तुमच्या या खात्यात येणार आहे. मित्रांनो, लगेच तुम्ही हे खातं काढून घ्या. जर कोणी काढलं नसेल किंवा आतापर्यंत ज्यांनी खातंच काढलं नसेल, ज्यांना पैसे आले नसतील लाडकी बहिणाचे, त्यांनी हे दोन तीन कामं करून घ्यायचे आहेत. सर्वात पहिले म्हणजे आधार कार्ड खात्याला जोडून आहे की नाही हे चेक करायचं आहे ज्यांना पैसे आले नाही त्यांना. आणि ज्यांना म्हणजे ज्यांचं खातंच काढून नाही आहे त्यांनी म्हणजे पोस्ट ऑफिसचं खातं इथं काढायचं आहे, मग त्यांना पैसे लगेच त्यांच्या खात्यात येतील. पोस्ट ऑफिसचं खातं जेव्हा तुम्ही काढता तर तुम्हाला याच्यात तिथं लगेच तुम्हाला ते डी बी टी करून देतात आणि आधार कार्ड सीडिंग ज्याला म्हणतो आपण, आधार कार्ड सीडिंग म्हणजेच आधार कार्ड खात्याला जोडून देतात. मग तुम्हाला वाट बघायची आहे, कारण की आता जेव्हा एकवीसशे रुपये टाकतील तेव्हा ते लगेच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. हा व्हिडिओ काही जर तुम्हाला सजेशन टाकायचं असेल, काही सांगायचं असेल तुम्हाला तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. धन्यवाद मित्रांनो.